रांगेत उभे आहोत ते श्री pundalik महाराजांच्या दर्शनासाठी. या मठात आपण चाललोय. एकच भक्त निवास बोललो, पण एकूण इथं चार भक्त निवास आहेत. पण इकडच्या पेरूची चव आहे ना फार वेगळी आहे, फार वेगळी, सुंदर. त्या साईडला येते vitthal Rakhumai मंदिर, पुंडलिकाचं मंदिर.
एवढा ऊन आहे, असं वाटतंय की एक सूर मारून येतो वरती.
मामा आपल्याला घेऊन चाललेत iscon temple जवळ. आपल्या vitthal Rakhumai आणि त्याच्या बाजूला chandrabhaga ची सुद्धा मूर्ती पाहायला मिळते. vitthalaची मोठी मूर्ती पाहिलीत का? नाही पाहिलीत? ही बघा. pundalik वरदे हरी vitthal Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय. मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात अशी का माहिती आहे का? कारण की आपण आलोय श्री pundalik महाराजांच्या दर्शनाला. चला पहिलं दर्शन करूया आणि त्यानंतर या व्हिडिओत आपण कुठे कुठे फिरणार आहोत ना ते सुद्धा दाखवतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आता आपण रांगेत उभे आहोत ते श्री pundalik महाराजांच्या दर्शनासाठी. हे बघा, chandrabhaga च्या तीरावर असलेलं श्री पुंडलिकांचं मंदिर. कडकडीची भूक लागलेली म्हणून आलोय राजभोग थाळी खायला. प्युअर व्हेज हॉटेल आहे, सुंदर आहे. म्हणजे आपलं छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे ना, तिथेच आहे, तिसऱ्या माळावर आहे. सुंदर आहे, वास तर एवढा भारी येतोय ना, काय विचारू नका. आता सुरुवात करतो, जेवण करतो आणि नंतर कुठल्या मंदिरात जाणार आहे ना ते दाखवतो. जेवण झालंय आणि ताक तुम्हाला माहिती आहे मला ताक किती आवडतं, आणि ताकचा हा सहावा ग्लास, पाणी प्यायलेलं नाही आहे, एवढं सुंदर ताक आहे. बाकी सगळे पदार्थ तर खाल्लेच, मॅन ऑफ the match ताक आहे आणि हा पायनॅपल शिरा ऑल राऊंड, म्हणजे man of the series, man of the match. एक नंबर टेस्ट होती. जर pandharpurला आलात तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं राजभोग हॉटेल म्हणून आहे, थर्ड फ्लोअरला. सुंदर अनलिमिटेड जेवण आहे, सुंदर जेवण मिळतं. मित्रांनो, एकदम सुंदर जेवण झालं आणि त्यानंतर आहे ना आपण राजभोग थाळी जिथे खाली आहे त्याच्या समोर आहे ते श्री गजानन महाराजांचं मठ आहे. हे बघा, या मठात आपण चाललोय. इथे जरा आपण शूट करूया आणि दर्शन देखील घडवतो तुम्हाला. आतमध्ये शूटिंगला परवानगी आहे का आधी विचारू आणि त्यानंतर शूटिंगला जाऊ, तोपर्यंत बाकीचा परिसर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, जिथून आपण प्रवेश केला ना तिथून आपल्याला उजव्या साईडला पहिलं पाहायला मिळतं ते भक्त निवास. असे अनेक भक्त निवास इथे आहेत आणि समोर श्री गजानन महाराजांचा आहे ना मठ आहे, तिथे जाऊया.
मित्रांनो, आता सिनेमॅटिक पद्धतीने आहे ना तुम्ही मंदिर परिसर पाहिलात, श्री गजानन महाराजांचा मठ पाहिलात. खूप छान आणि प्रसन्न वाटण्यासारखं ठिकाण आहे. आतमध्ये व्हिडिओ शूटिंगला परवानगी नाही, त्यामुळे बाहेरून जेवढं सिनेमॅटिक पद्धतीने दाखवता आलं तेवढं तुम्हाला दाखवलं. आणि मगाशी तुम्हाला बोललो की इथे आपण एकच भक्त निवास बोललो, पण एकूण इथं चार भक्त निवास आहेत. आणि मंदिराचं एकूण शेड्यूल कसा असतो दिवसभराचा आहे ना ते तुम्हाला इथं पाहायला मिळतंय. आता आपण आहे ना थेट जाऊया ते बाजूच्या श्री राम मंदिरात. मित्रांनो, आता गजानन महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर चाललो आता iscon temple जवळ, म्हणजे chandrabhaga नदीजवळ जाणार, तिथे बोटीत बसणार आणि पलीकडे जाणार. वाटेत एक पेरूवाला दिसला, छान आहे पेरू, पण पंढरपुरी पेरूची चव आहे ना सुंदर.
मस्त आहे.
म्हणजे आपल्या कोकणात आहे ना विकायला येतात ते पण पंढरपुरी असतात, काही मिक्स असतात काय माहीत नाही, पण इकडच्या पेरूची चव आहे ना फार वेगळी आहे, फार वेगळी, सुंदर. मित्रांनो, बोटीने चाललोय iscon temple जवळ. हे बघा त्या साईडला येते vitthal रखुमाई मंदिर, पुंडलिकाचं मंदिर, आणि इथे आहे ना
दादा बसवणार ना.
<laughs> पोरं आनंद घेत आहेत. हे बघा, हे पोरं पोहतायत वगैरे. म्हणजे आता मला आणि रोहितला मोह आवरत नाही. रोहित, उतरायचं काय?
उतरू शकतोय.
कपडे नाही आणलेत,
आता एवढा ऊन आहे, असं वाटतंय की एक सूर मारून येतो वरती. <laughs>
<laughs> पण टाइम लिमिट आहे, त्यामुळे आपण काय जास्त वेळ घालवणार नाही. आणि सर्वात विशेष गोष्ट, आपल्याला मामा भेटलेत. मामा, नाव काय तुमचं?
देवीदास.
देवीदास. का मामांचं वय आहे त्र्याहत्तर. त्र्याहत्तर वर्षाचा तरुण बघायचा असेल ना तर पुंडलिकाच्या मंदिराजवळ या. मामा आपल्याला घेऊन चाललेत iscon temple जवळ आणि तिथून परत देखील आणणार आहेत. हे बघा chandrabhaga.
अरे ती चालवायचं नको का नाही, यायचं नको का? आणि मुंगीगत लोक असतात. आता आपण आपण कधी ऐकलं वीस किलोमीटर म्हणजे आता चार दिवस पाच दिवस नुसतं आपण नंबरला उभा राहतो.
त्यावेळेला बाबा प्रचंड गर्दी. हो,
एका दर्शनासाठी पाच दिवस लागतात आषाढीला.
एकादश तेव्हा प्रचंड गर्दी.
ही मंगळवेढा तुम्ही ऐकून असता, मंगळवेढ्यापासून बारी जाते बा.
हा हो,
पण तिथं आपल्याला ते भुकातून मरू देत नाही. ते तुम्ही म्हणणार मी इथनं बाटल्या वाटणार, ते म्हणतो मी इथनं फराळीचं वाटणार, ते म्हणतो मला इथनं मी चहा वाटणार.
दानधर्म असतो.
हा.
मित्रांनो, आपण chandrabhaga पार करून आलेलो आहे iscon temple जवळ. माझ्या मागे तुम्हाला दिसतंय iscon temple. चेहरा जरा काळवंडलाय कारण की दिवसभर आपण उन्हात फिरतोय, पण काय टेन्शन नाही, बिंदास. कारण की चेहरा जरी काळवंडला असला तरी मन एकदम प्रसन्न आहे, खूप छान वाटतंय. आता iscon temple आहे ना पावणे चार वाजता सुरू होणार आहे. आता वाजले साडेतीन, एक दहा पंधरा मिनिटं आपल्याला वेट करायला लागणार आहे. तोपर्यंत तुम्हाला आहे ना बाहेरचे फुटेज दाखवतो. मित्रांनो, चंद्रभागेतून आपण उतरल्यानंतर इस्कॉन मंदिरात जाण्याआधी आहे ना आपल्याला लागतं ते श्रीकृष्ण चैतन्य chandrabhaga मंदिर. फार सुंदर मूर्त आहे तिथे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आपल्या vitthal रखमाई आणि त्याच्या बाजूला चंद्रभागेची सुद्धा मूर्ती पाहायला मिळते. मित्रांनो, आता iscon temple आहे ना ते ओपन झालंय, चार वाजलेत. आता आहे ना आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. सिनेमॅटिक पद्धतीने तुम्हाला आहे ना आतलं दर्शन घडवतो. iscon temple नंतर आता आपण चाललोय ते tulsi वृंदावन जवळ. तिथे मी कधी गेलो नाही आहे किंवा माहीत पण नाही, पण रोहित बोलला की बघण्यासारखे लोकेशन आहे, तर तिथे जाऊन बघूया. आता आता रिक्षा पकडली आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकातून. हे बघा समोर चौक आहे, तिथून रिक्षा पकडले. पर हेड वीस रुपये आहेत, म्हणजे शेअरिंग जरी करायला गेला तरी वीस रुपये आहेत. आमच्या तिघांचे साठ रुपये चार्ज आहेत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आपला tulsi वृंदावनला. आता थेट तिथे जाऊया. मित्रांनो, आता आलेलो आहे आपण सोलापूर परिक्षेत्र pandharpurमधील tulsi वृंदावनमध्ये. इथे आहे ना आपल्याला पहिलं तिकीट घर पाहायला मिळतं. पंधरा वर्षाखालील मुलांसाठी दहा रुपये तिकीट आहे आणि अडल्टसाठी पंधरा रुपये तिकीट आहे. तिकीट वगैरे काढलं आहे आपण, आता आतमध्ये जाऊया.
मित्रांनो, तुळशी वृंदावनमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला अनेक आहेत ना असे भिंतींवर चित्र काढलेले दिसतात. सर्वप्रथम आपण पाहतोय ते श्री संत निवृत्तीनाथ यांचं, त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात ते संत सोपान, अशा अनेक चित्रकला इथं पाहायला मिळतात. हे दे हे बघा, संत मुक्ताबाई यासुद्धा पाहायला मिळतात. अशा अनेक चित्र आहेत, सुंदर आहेत. आणि तुळशी वृंदावन नाव ठेवले ना ते खरंच भारी आहे, कारण की आहे ना इथं बघावं तिथं नुसतं तुळसच तुळस आहेत. म्हणजे त्याचा सुवास म्हणतात ना, तुळशीचा जो वास येतो ना तो असं नाकात दरवळतोय. इथे आपण पाहतोय संत रोहिदास, त्यानंतर संत सखुबाई आणि असे अनेक पोस्टर्स आहेत. ते बघा समोर संत गाडगे महाराज सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि बघा इथे फुलझाड आहेत ना भरपूर आहेत. इथे आपल्याला पहिला एक मोगरा पाहायला मिळतोय, सुंदर असा सुवास आहे. आणि आतमध्ये बघ पूर्ण जे दिसतंय ना हा पूर्ण भाग हा तुळशीने भरलेला आहे. आता ज्या एक एक स्मारक आहेत किंवा प्रतिकृती आहेत ना त्या आपण बघूया. इथे आहेत ना अनेक तुळशींच्या वेगवेगळ्या जाती पाहायला मिळतात. आता इथे हनुमान तुळस म्हणून एक आपल्याला दिसले आहे आणि त्याच्या बाजूला श्री संत तुकाराम महाराज यांची सुद्धा आपल्याला प्रतिमा दिसते. मित्रांनो, आता आपण ज्यांची प्रतिमा पाहतो ना त्या आहेत मराठी संत कवयित्री संत कान्होपात्रा. आणि त्यासोबतच ही आहे ना आपल्याला एक वेगळी तुळशीची जात पाहायला मिळते, वैजयंती तुळस असं या तुळशीचं नाव आहे. पान बघा ना किती छोटंसं आहे, भारी आहे. संत श्री चोखामेळा. आपण समोर जी प्रतिमा पाहतो ना ते आहे संत श्री चोखामेळा. आणि तिथेच आहे ना आपल्याला बाजूला एक वेगळी तुळशीची प्रजाती पाहायला मिळते, ती म्हणजे सब्जा तुळस. हे बघा, त्यासोबतच इथे आहे ती राम तुळस. तुळशी वृंदावनला आलोय, वेगवेगळ्या प्रजातीच्या आपण तुळशी पाहिल्या, सुंदर पाण्याचा असा अनुभव घेतला. पण विठ्ठलाची मोठी मूर्ती पाहिलीत का? नाही पाहिलीत? ही बघा. मग मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? आजची व्हिडिओ आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या जेजुरी सोलापूरच्या तिसऱ्या पार्टमध्ये. आता तिसऱ्या पार्टला आपण कुठे जातोय माहिती आहे का? आपण चाललोय रिद्धी सिद्धी महागणपतीला. तर तिसरा पार्ट सुद्धा नक्की बघा.